नमस्कार, आज करूया खजुराचा नारळी भात. एक वाटी तांदूळ दोन वेळा चांगले धुवून रोळीत उपसून घेतले. पितळेच्या पातेल्यामध्ये दीड चमचा साजूक तूप घातलं, त्यावर चार लवंगा, दोन हिरव्या वेलच्या आणि तांदूळ घालून दोन ते चार मिनिटं आपण परतून घेतले. यावर आता तांदूळाच्या सव्वा दोन पट गरम पाणी घातलेलं आहे. थोडासा मिठाचा दाणा घालून नेहमीसारखा भात करून घेतला आणि हा भात थंड होण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेतला. तांदूळाच्या इतकेच खजुराचे काप आणि तांदूळाच्या सव्वा पट खोबरं घेतलेलं आहे. चार चमचे साजूक तूप, त्यातलं एक चमचा साजूक तूप कढईमध्ये घातलेलं आहे. यावर सजावटीसाठी लागणारे बदाम आणि काजू प्रथम मी तळून घेतले, ते एका डिशमध्ये काढून घेतले. यामध्येच आता भातामध्ये घालायचे काजू आणि बदाम थोडेसे तळून घेऊया. चांगले गोल्डन रंगाचे होईपर्यंत तळायचे, म्हणजे भातामध्ये ते खमंग लागतात. आता यामध्ये ओलं खोबरं घालूया. ओलं खोबरं मी सव्वा पट घेतलेलं आहे तांदूळाच्या. खोबरं हलकंसं परतून घ्यायचं आहे, कारण या भातामध्ये आपण गूळ किंवा साखर वापरणार नाही आहोत, तर खोबऱ्याचा ओलावा चांगला टिकून राहायला पाहिजे. यातलं आता अर्धं खोबरं मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे आणि अर्धं खोबरं तसंच कढईमध्ये ठेवलेलं आहे. आता या खोबऱ्यावरच आपण खजुराचे अर्धे काप घालूया. वाटीभर काप घेतलेले आहेत, त्यातली अर्धी वाटी काप मी या खोबऱ्यावर घालून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपल्याला थोडंसं बाजूने साजूक तूप सोडायचं आहे, म्हणजे यावर घातलेला भात कढईला लागणार नाही. आता यावर हा अर्धा भात घालून घेऊया. खजूर आपण परतून घेतलेला नाही आहे, कारण खजूर परतला तर तो थोडासा कडक होतो. आता या भातावर आपण बाजूला काढून घेतलेलं हे खोबरं घातलं आहे आणि उरलेले सगळे खजुराचे काप घातलेले आहेत. यावर आता उरलेला अर्धा भात घालूया. असे थर केले म्हणजे खजुराचा गोळा होत नाही आणि भात परतताना शीत मोडत नाही. आता यावरती घालूया मध. मध मी दोन ते तीन चमचे घातलेला आहे. केशर थोडंसं दुधामध्ये भिजवून ठेवलेलं आहे. दोन ते तीन चमचे दुधामध्ये केशर भिजवलं आहे, ते केशर आता ह्यामध्ये घालूया. आणि यामध्ये आपल्याला विशेष पदार्थ घालायचा आहे तो म्हणजे रोजमेरी. अतिशय औषधी आणि गुणकारी अशी ही सुगंधी पानांची वनस्पती आहे. ही गोड तिखट पदार्थांमध्ये चालते, खूप छान अप्रतिम असा स्वाद येतो. आता हे सर्व स्वाद भाताला लागण्यासाठी भात हलकासा ढवळून घेऊया आणि त्यावर दोन ते तीन मिनिटं आपण झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनिटांनंतर पाहूया. वाव, मस्त भात झालेला आहे, छान सुगंध येतोय. हा गरमागरम खजुराचा नारळी भात केळीच्या पानामध्ये सर्व करूया. खजुराची आणि मधाची हलकीशी गोडी, रोजमेरी आणि वेलचीचा सुगंध, केशरामुळे आलेला थोडासा गोल्डन रंग आणि ड्रायफ्रूटमुळे आलेला रिचनेस, अतिशय सुंदर भात होतो. तुम्ही या नारळी पौर्णिमेला नक्की करून पहा. हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी आणि डायबेटिक पेशंटसाठी उत्तम असं हे पक्वान्न आहे. कृती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.